नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक खास आणि झटपट होणारी बटाट्याची पिवळी चटणी. ही चटणी इतकी चविष्ट लागते की तुम्ही एकदा खाल तर पुन्हा पुन्हा खाल. ही चटणी तुम्ही पोळी, पराठा, पुरी किंवा साध्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी वापरू शकता. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या रेसिपीसाठी. तर या रेसिपीसाठी लागणारे आपल्याला इन्ग्रेडियंट्स आहेत ते म्हणजे आपण घेतलेले आहेत, आपण इकडे 2 कांदे कापून घेतलेले आहेत मस्तपैकी. त्याच्या बाजूला तुम्ही बघत आहात आपण हिरवा धनिया घेतलेला आहे, हिरवागार धनिया मस्त फ्रेश आहे. त्या बाजूला आहे कढीपत्ता आणि त्याच्या बाजूला दिसत आहे हिरव्या मिरच्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या. आणि आपण बटाटे घेतलेले आहेत, 5 ते 6 बटाटे आपण बॉईल करून घेतलेले आहेत आणि ते त्याचे सालं आपण काढून घेतलेले आहेत, कुस्करून घेतलेले आहेत एका प्लेटेमध्ये. तर ते आपण चांगले मॅश करून एका प्लेटेमध्ये ठेवलेले आहेत. आणि त्याच्यापुढे आपल्याला लागणारं साहित्य अजून आहे ते म्हणजे मोहरी घेतलेली आहे चिमूटभर आपण, त्यानंतर 1 चमचा हळद घेतलेली आहे, त्याच्यानंतर आपण जिरे घेतलेले आहेत, त्यानंतर आपण घेतलेलं आहे मीठ चवीनुसार. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स जाणार आहे आपल्या बटाट्याच्या भाजीमध्ये. बटाट्याची भाजी तर सगळ्यांचीच फेवरेट असते, तर माझी तर ती भरपूर फेवरेट आहे. आता ही बटाट्याची भाजी जशी माझी फेवरेट आहे तशी तुमचीही फेवरेट असेल. तर आई, आता आपण ह्याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे?
3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि मोहरी आणि जिरे.
कढईमध्ये जिरे ॲड केलेले आहेत. तर आपण तडक्यासाठी मोहरी आणि जिरे ॲड केलेले आहेत मस्तपैकी.
आता कढीपत्ता टाकूया.
आता कढीपत्ता टाकू. तर आता कढीपत्ता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि जस्ट तुम्हाला सांगायचं आहे की बटाट्याची भाजी सर्व ठिकाणी फेमस आहे इंडियामध्ये. साऊथमध्ये ती वेगळ्या प्रकारे बनवतात. प्रत्येक जणाची वेगवेगळी पद्धत असते बटाट्याची भाजी बनवण्यासाठी. ही आम्ही आमच्या पद्धतीने बनवत आहोत. तर कोणी कोणी ह्याच्यामध्ये चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ पण टाकत असतं टेस्ट येण्यासाठी. तर भरपूर सगळ्या गोष्टी असतात, लसूण टाकतं कोणी कोणी. हे आपण ॲड केलेलं आहे इकडे कढीपत्ता, राईट. तर हा आपल्याला कढीपत्ता एकदम सगळं तडकून घ्यायचा आहे. मोहरी आहे, जिरे आहे, कढीपत्ता आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला तडका म्हणून आपण या बटाट्याच्या चटणीसाठी यूज करणार आहोत. <coughs> सॉरी.
आता कांदा टाकूया.
आता आपण इथं कांदा ॲड केलेला आहे. तर कांद्याचा सेम रूल नाही की हा हा 2 कांदे आपण चिरून घेतलेले आहेत आणि हा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा एकदम मस्तपैकी.
2 कांदे चिरून घेतले बारीक.
आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार.
कांदा सॉफ्ट होण्यासाठी.
आणि हा मीठ हेल्प करतं कांदा सॉफ्ट होण्यासाठी. तर ही आता मस्तपैकी असे फ्राय करून घ्यायचे. आपण इकडे ॲड केलेली आहे हळद. हळदीमुळे एवढा छान कलर येतो या भाजीला.
हळद
आणि ह्याच्याबरोबर जर पुरी असेल तर ह्याची मजा काहीतरी औरच असते. तर कोण कोण अग्री आहात या स्टेटमेंटवरती ते कमेंट करू शकतात, कारण की माझी तर पुरी आणि बटाट्याची भाजी भरपूर फेवरेट आहे. तर इकडे आपण ॲड केलेलं आहे हिरवी मिरची.
कापलेली.
हिरवी मिरची तुमच्या टेस्टनुसार तुम्ही घेऊ शकतात. मला तर एकदम मस्त खमंग तिखट आवडते.
5-6.
आता हां, 5-6 मिरच्या आपण कापून टाकलेल्या आहेत आणि हे आपण बघा टाकलेले आहेत आपलं मेन कॅरेक्टर, जे आपल्या पिक्चरचं कॅरेक्टर आहे बटाटा. तर बटाटा एकदम आपण मसलून घेतलेलं आहे, एकदम असं क्रश करून घेतलेलं, मॅश करून घेतलेलं आणि हे आता आपण मिक्स करत आहोत आपल्या भाजीमध्ये, जे आपण मिक्सचर बनवलेलं मोहरी, जिरे, कढीपत्ता, मिरची, तेल, हळद, मीठ, कांदा, ह्याच्यामध्ये आता हे बटाटा आपलं मिक्स करून घ्यायचं आहे.
कांदा.
तर आई, ह्याला किती वेळ लागतो तरी?
5 मिनटं.
5 मिनिटं लागतात या भाजीला बॉईल होण्यासाठी, म्हणजे चांगल्या प्रकारे फ्राय होण्यासाठी पॅनमध्ये, बॉईल नाही, फ्राय होण्यासाठी मस्त.
बॉईल केलेले आपण.
हां, तर हे आपण आईने शब्द कॅच केला, ती आपण ऑलरेडी बॉईल केलेले आहे बटाटे. तर फ्राय होण्यासाठी पॅनमध्ये तर ह्याला जास्त टाईम लागत नाही. तुम्ही सकाळच्या टायमाला डब्यासाठी तर हे उत्तम ऑप्शन आहे. एनी टाईम तुम्ही ही डिश बनवू शकता. तर भरपूर गृहिणींना प्रश्न असतो की सकाळी उठल्यावरती काय बनवू शकतात. ही सुकी भाजी आहे, तुम्ही चपातीबरोबर टिफिनसाठी बनवू शकतात 10 मिनिटात.
डाळ भातासाठी करू शकतो.
हां, डाळ भाताबरोबर, म्हणजे एक असतं ना की राईस प्लेटबरोबर जे गोष्ट जाणारी असणार आहे, भाजी पाहिजे नसेल तर ही भाजी एक उत्तम ऑप्शन आहे. तर तुम्ही टिफिनसाठी, शाळेच्या टिफिनसाठी, ऑफिससाठी टिफिनसाठी ही भाजी तुम्ही बनवू शकता. तर मस्तपैकी रेडी झालेली आहे, जास्त काय आपल्याला काय करायला लागलेलं नाही आहे. आता ह्याच्यानंतर आपण काय ॲड केलं आई?
कोथिंबीर.
ही कोथिंबीर आपण ॲड केलेली आहे. कोथिंबीर पण ऑप्शनल आहे, तुम्ही ॲड करू शकता, तुमच्यावरती आहे. मला तर भरपूर आवडते माझ्या भाजीमध्ये कोथिंबीर. तर मस्तपैकी हिरवा कलर दिसत आहे, हिरवा, पिवळा, भरपूर सगळे कलर आपल्या या भाजीमध्ये आलेले आहे. मसाला डोसामध्ये ही भाजी वापरली जाते. पण मसाला डोसा जेव्हा बनतो त्यामध्ये आमची जी पद्धत आहे, आम्ही त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकतो, म्हणजे चण्याची डाळ, टमाटर टाकतो. तर प्रत्येक गोष्ट बनवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत, ती पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. पण ही आम्ही आत्ता बनवलेली आहे, जी पुरी भाजीबरोबर खाऊ शकतात तशी बटाट्याची भाजी आहे. पटकन होणारी डिश आहे आणि झटपट होणारी डिश आहे. माझ्या तोंडाला तर आता ही भाजी बघून भरपूर पाणी सुटलेलं आहे. चांगल्या सुगंधाबरोबर ही चांगली भाजी दिसत पण आहे, तर माझ्या तोंडाला भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर तुम्हाला पण ही भाजी बनवायची असेल तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकतात आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका, कारण की तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला भरपूर महत्त्वाच्या आहे. आणि please please please, it's a humble request to you all, Mumbaikar Aai चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करायला विसरू नका. हे एक महाराष्ट्रीयन चॅनल आहे, तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, पुढे जाऊ द्या. तुमचा सपोर्ट आम्हाला भरपूर इम्पॉर्टंट आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट केलेला आहे, वेळात वेळ काढून आपले व्हिडिओज बघत आहात, मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. असंच सपोर्ट करत जा पुढे. आणि येस, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.